नवी दिल्लीतील मद्य धोरण प्रकरणात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करून ईडीनं अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री अटक केली. या घटनेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीच्या वतीनं आज देशभरातील भाजप कार्यालयावर मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. त्यानुसार कोल्हापुरातील भारतीय जनता पक्ष कार्यालयावर मोर्चा काढण्याचं जाहीर झालं होतं, पण पोलिसांनी आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन मोर्चाच हाणून पाडला. नवी दिल्लीतील मद्यपरवाना घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं नोटीस दिली होती, पण ते चौकशीसाठी ईडीसमोर हजर झाले नाहीत. त्यामुळे गुरुवारी मध्यरात्री ईडीनं केजरीवाल यांना अटक केली. केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध नोंदवण्यासाठी आज आम आदमी पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचं देशव्यापी आंदोलन जाहीर झालं होतं. कोल्हापुरातील आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा नागाळा पार्क इथल्या भाजप कार्यालयावर मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं, पण आज सकाळी नऊ वाजल्यापासूनच या चौकात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोर्चासाठी आपचे कार्यकर्ते जमले आणि पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेत मोर्चा काढण्याचा प्रयत्न हाणून पाडला. मात्र तरीही आपच्या पदाधिकाऱ्यांनी भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी संदीप देसाई, उत्तम पाटील यांच्यासह आम आदमी पार्टीचे अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.